श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मी माझा काल सकाळचा अनुभव सांगत आहे. आमच्याकडे फिश टँक आहे. आम्ही सोमवारी ते स्वच्छ केले आणि त्यात मासे टाकले आणि काही काळाच्या आत ते सगळे आजारी पडले. आमचे लक्ष गेले. मग आम्ही त्यांना बाहेर काढून दुसऱ्या पाण्यात टाकून दिले आणि औषध टाकले. बाकी मेले, त्यातले काही 3 राहिले, ते पण मृत्यूशी झुंज देत होते. पण सध्या काही 2 मेले, एक राहिला, तो पण मृत्यूशी झुंज देत होता. तसेच आम्ही त्याला टँकमध्ये टाकून दिले आणि मंगळवारी सकाळी बघितले तर तो खाली तळाशी जाऊन बसला होता. काय करावे काहीच सुचत नव्हते. मग मी नवनाथ भक्तिसार पारायण केले होते. ती रक्षा साबरी मंत्र म्हणून टाकून दिले. म्हणून मग थोडे बरा दिसत होता, पण अजून तो खालीच गेला. मग मी सोमवारी रुद्र अभिषेक केला होता नित्यसेवा ग्रुपवर. मग मी ते तीर्थ टाकले महामृत्युंजय मंत्र म्हणून, तर काय चमत्कार घडला की मासा पहिल्यासारखा झाला, त्याचा जीव वाचला. पण दुःख याचं आहे की मी जे मेले त्यांना वाचवू शकले नाही. आम्ही त्यांना इतका जीव लावतो की आम्ही गावाला गेले तर त्याच्यासाठी एकजण घरी लगेच येतो. हा पहिला अनुभव आहे. महाराजांनी आमचे हे प्रश्न आहेत ते लवकर सोडवावे ही महाराजांच्या चरणी प्रार्थना. श्री स्वामी नवनाथ पारायण आणि रुद्राभिषेक केल्याचा अनुभव. सदर अनुभव हा माझ्या आईला आलेला आहे. सांगण्याचा उद्देश हा की आपण केलेली सेवा फक्त माणसांसाठी नाही तर प्रामाणिक मात्रांच्या सुद्धा कामाला येते. यातील एक आणि एक शब्द खरा असून अनुभव घेतलेला आहे. तरी एक सांगू इच्छिते की सेवा करा, सेवेकरी घडवा, बाकी सगळं करायला माझी माय माऊली स्वामी आहेच. श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय, ओम नमः आदेश. अनुभव कसा वाटला ते मला कमेंट्स करून नक्की सांगा.